सर्व आजारांवर खात्रीशीर उपचार होणार आता आपल्या शहरात. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल, सावंतपूर वसाहत, आपल्या सेवेसाठी चोवीस तास तत्पर. नवजात शिशु अतिदक्षता विभाग, अद्ययावत अतिदक्षता विभाग, अद्ययावत वंध्यत्व निवारण विभाग, व्हेंटिलेटर, सेंट्रल ऑक्सिजन, ॲम्ब्युलन्स सेवा, digital X-ray, pathology lab, pharmacy, सुसज्ज operation theatre, joint replacement, cashless insurance सुविधा, मुख्यमंत्री सहाय्यता निधीचा लाभ. खंबाळकर सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल. संपर्क अठ्ठ्याऐंशी शून्य तीन छत्तीस सदतीस अडतीस.
सांगली बसस्थानकावर सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोन महिलांना अटक, सव्वा लाखाचा मुद्देमाल जप्त. सांगली बसस्थानकावर गर्दीचा फायदा घेत एका महिलेच्या बॅगेतून सोन्याचे दागिने चोरणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी सापळा रचून अटक केली. या महिलांकडून एकूण एक लाख अठ्ठावीस हजार पंचवीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. एकोणीस मे रोजी औदुंबरला जाणाऱ्या बसमध्ये प्रवासी अर्चना हनमानी यांच्याकडून सोन्याचे दागिने चोरीला गेले होते. या प्रकरणी दाखल गुन्ह्याच्या तपासात जिल्हा पोलीस अधीक्षक संदीप घुगे आणि अप्पर पोलीस अधीक्षक कल्पना बारवरकर यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने विशेष पथक तयार केलं. पथकातील हवालदार आमसिद्ध खोत आणि कॉन्स्टेबल अभिजित माळकर यांना गुप्त माहिती मिळाली की चोरीतील संशयित महिला त्रिकोणी बाग परिसरात दागिने विक्रीसाठी येणार आहेत. या माहितीच्या आधारे पोलिसांनी सापळा रचून वनिता दिलीप लोंढे वय बेचाळीस, राहणार गँगवाडी, जिल्हा बेळगाव आणि गंगा सुरेश शिंदे वय पस्तीस, राहणार इंदिरानगर, झोपडपट्टी, सांगली या दोन्ही महिलांना ताब्यात घेतलं. अंगझडती दरम्यान वनिता लोंढे हिच्या पिशवीत चोरीचे सोन्याचे दागिने आढळून आले. चौकशीत दोघींनी सांगली बसस्थानकावर चोरी केल्याची कबुली दिली. पोलिसांनी त्यांच्या ताब्यातून एक लाख अठ्ठावीस हजार किमतीचे सोळा ग्रॅम वजनाचे सोन्याचे दागिने, झुमके, कानवेल, मंगळसूत्र आणि पंचवीस किमतीचे निळ्या रंगाची पिशवी असा एकूण एक लाख अठ्ठावीस हजार पंचवीस किमतीचा मुद्देमाल जप्त करण्यात आला. पुढील तपास सांगली शहर पोलीस ठाण्याचे पथक करत आहे.